संतोषराव थरथरत्या पावलांनी काठी टेकत टेकत मंदिराच्या दिशेने जात होते. मंदिर घरापासून लांब असल्यामुळे त्यांना धाप लागली म्हणून ते समोर पार्कमध्ये असलेल्या बाकड्यावर काही वेळासाठी बसले होते आणि मोठा श्वास घेऊन विचार करत होते. अजून मंदिर लांब आहे, परंतु चालत जाईन मी, पण हरणार नाही. ते स्वतःला विश्वास देत होते. परंतु वृद्ध शरीर विश्वासावर नाही चालत. हळूहळू शरीराची ताकद आणि शक्ती कमी होत होती. त्यात आजारपण मागे लागली होती. संतोषराव त्याच्या मुलाला उदयला म्हणाले होते, उदय बेटा, मला मंदिरात घेऊन चल. खूप दिवस झाले दर्शनासाठी गेलो नाही मी. आपण लगेच दर्शन करून परत येऊ. परंतु उदयने असे सांगून टाळले की मला भरपूर कामं आहेत आणि तुम्हाला मंदिरात घेऊन जाण्याकरता माझ्याजवळ वेळ नाही. जेव्हा तुम्हाला स्वतःला एकट्याने मंदिरात जाता येत नाही तर कशाला जाता मंदिरामध्ये? घरात बसायचं ना, घरी राहायचं ना. आता माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे की मी तुमच्यासोबत येऊ शकेल. मला अजून कामं असतात. मुलाची बहाणेबाजी ऐकून संतोषराव गप्प झाले आणि विचार करू लागले. म्हातारपणात काय नशिबी आलं आहे. लहान सहान गोष्टींसाठी मी मुलावर निर्भर झालो. जी मुलं नजर वर करून बघत नव्हती आज तीच मुलं आवाज मोठा करून बोलतात माझ्याबरोबर. स्वतः आई वडिलांचा अपमान करतात. फक्त आपल्याच विश्वात असतात. आपल्यासाठी आपल्या मुलाला उदयला वेळ नाही आहे. घरापासून मंदिर दहा मिनिटांच्या अंतरावर आहे. तो आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना दहा मिनिटही देऊ शकत नाही का? आणि दररोज संध्याकाळी तर तो त्याच्या मुलांसोबत फिरायला आणि त्यांच्यासोबत क्रिकेट खेळायला जातो, पण माझ्यासाठी वेळ नाही त्याला. जवळजवळ एक दोन तास घरी येत नाही तो. दररोज दीड दोन तासांचा वेळ त्याच्या मुलासाठी काढतो, परंतु स्वतःच्या वडिलांसाठी त्याच्याजवळ दहा मिनिटेसुद्धा नाहीत. आम्हीसुद्धा तू लहान असताना तू जे हट्ट केले ते तुझे सगळे हट्ट पुरवले होते, जसे तू तुझ्या मुलांचे हट्ट पुरवत आहे. तुझ्या मुलांसाठी तुला वेळ आहे, पण माझ्यासाठी नाही, असे म्हणताना ते भूतकाळात हरवले आणि त्यांना आठवू लागले, जेव्हा उदय लहान होता तेव्हा त्यांची परिस्थिती खूप हालाकीची होती. तेव्हा संतोषराव आणि निर्मलाबाई शेती करत होते आणि त्यांचं शेत गावापासून एक किलोमीटर अंतरावर होतं. म्हणून संतोषराव त्यांच्या परिवारासोबत शेतात राहत होते. त्यांच्या परिवारात म्हातारे आई वडील, त्यांची बायको व त्यांचा मुलगा उदय असे पाच जण होते. उदयला जेव्हा समजायला लागले तेव्हापासून तो संतोषरावांना रोज संध्याकाळी दुकानात खाऊ आणण्यासाठी रोज गावात घेऊन जायचा.
सुदैवाने त्यांचे शेत रस्त्याच्या कडेला होते आणि गावात येण्यासाठी त्रास होत नसे. संतोषराव दिवसभर शेतात काम करून थकून जायचे अगदी आणि संध्याकाळी उदयला खांद्यावर बसवून गावात घेऊन जायचे. जेव्हा उदय शाळेत जाऊ लागला तेव्हा संतोषराव सकाळी सकाळी त्याला शाळेत सोडून यायचे आणि शाळा सुटण्या अगोदर त्याला घरी घेऊन जाण्यासाठी शाळेत हजर राहायचे. परंतु ते कधी एका शब्दाने म्हटले नव्हते की त्यांच्याजवळ वेळ नाही म्हणून. त्यांना आशा होती की त्यांचा उदय त्यांची परिस्थिती एक ना एक दिवस नक्की बदलेल. म्हणून त्यांनी दिवस रात्र काबाड कष्ट करून उदयला चांगले शिक्षण शिकवले. गावात चांगल्या शाळा नव्हत्या म्हणून संतोषरावांनी उदयचे नाव त्यांच्या गावापासून एक किलोमीटर अंतरावर दूर असलेल्या शाळेत घातले होते आणि त्याला ने आण करण्यासाठी सायकल विकत घेतली होती आणि सायकलच्या पुढच्या दांडीला उशी बांधली होती, जेणेकरून उदयला टोचू नये म्हणून. संतोषराव आणि त्यांची बायको निर्मलाताई यांनी खूप हालापेष्टा सहन करून उदयचे शिक्षण सुरू ठेवले. उदयसुद्धा मन लावून शिकत होता. लहानपणी शाळेत नेहमी त्याचा पहिला नंबर येत असे. असेच पहिले नंबरवर येत येत उदय मोठा झाला व त्याला मोठ्या झाल्यानंतर एका नामांकित कंपनीत नोकरी लागली. आता तो महिन्याला साठ ते सत्तर हजार कमवत होता. हळूहळू त्याने शहरात घर घेतले आणि आईवडिलांना तो त्याच्याबरोबर घेऊन शहरात आला. संतोषराव आणि निर्मलाबाई यांना तर त्यांचे प्रत्येक स्वप्न पूर्ण झाल्यासारखे वाटत होते. त्यांच्या परिश्रमाला फळ मिळाले असे त्यांना वाटत होते. परंतु हे सगळं क्षणिक सुख आहे हे त्यांना कुठे माहीत होतं. संतोषराव आणि निर्मलाबाई यांनी खूप आनंदाने उदयचे लग्न लावून दिले. परंतु नवीन सून घरात येताच त्यांचे वाईट दिवस सुरू झाले. ती लहान सहान गोष्टींवरून निर्मलाबाईंना आणि संतोषराव यांच्याबरोबर वाद घालायची. उदयसोबत वाद घालू लागली आणि उदयला भडकावू लागली. ती तर सून आहे, परक्या घरातून आली आहे, परंतु उदय तर आपला मुलगा आहे ना, त्याला तर आपल्या कष्टांची जाणीव असायला हवी, परंतु आपलं नशीब खराब असे म्हणत खूप प्रयत्न करून संतोषराव शेवटी बाकावरून उठले. सगळा विचार करून ते थकले आणि बाकावरून उठले आणि हळूहळू कसेबसे मंदिरात पोहोचले. दर्शन झाल्यावर ते जेव्हा काठी टेकत टेकत मंदिराच्या पायऱ्या उतरत होते त्यांना ते पडण्याची भीती वाटत होती, कारण यावेळेस ते जास्त अशक्त झाले होते. त्यांना या अवस्थेत बघून एका भल्या माणसाला त्यांच्यावर दया आली आणि त्याने संतोषरावांचा हात धरून त्यांना खाली घेऊन आला आणि त्याने त्यांना त्यांच्या घराचा पत्ता विचारला व त्याच्या गाडीवर संतोषरावांना त्यांच्या घरासमोर सोडले. तेव्हा संतोषराव मनातल्या मनात म्हणाले, मनात श्रद्धा असायला हवी, मग देव कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत करतो. जय हरे कृष्णा राम हरे गोपाल असे म्हणत त्यांनी डोरबेल वाजवली तर दरवाजा निर्मलादेवी यांनी उघडला.
आता होत नाही तर दररोज मंदिरात का जाता? घरीच देवदेव करत जा. कुठे पडले तर किती महागात पडेल. मी तर जात नाही आता मंदिरात. घरात बसून देवाची प्रार्थना करते. गुडघेदुखी असल्यामुळे चालता पण येत नाही. निर्मला, जोपर्यंत शरीरात ताकद आहे तोपर्यंत मी जाईल मंदिरात. आणि दररोज कुठे जातो? पंधरा दिवस झाले होते. मी घरात नाही बसून राहू शकत. बरं, आता हे सर्व सोड, नाश्ता आण दे मला. मला खूप भूक लागली आहे. सुनेने काय बनवले आहे? त्यांनी आतुरतेने विचारले. निर्मलाताईंनी काहीच उत्तर दिलं नाही आणि गुपचूप सरळ घरात जाऊन दोन भाकरीबरोबर लोणचे घेऊन आल्या. हे काय, आज पण शिळी भाकरी? ही तर मला चावता येत नाही गं. काही गरम नाही का आज? नाश्ता नाही बनवला का काही? हो, सँडविच बनवले होते, परंतु मुलांनी जास्त खाल्ले. तेव्हा संतोषरावांचे लक्ष टेबलावर ठेवलेल्या प्लेटवर गेले. मुलांनी जास्त नाही खाल्ले. त्यांच्या आईने त्यांना बळजबरीने खाऊ घालण्याचा प्रयत्न केला होता आणि मुलं जास्त खाऊ शकत नाही त्यामुळे त्यांनी उष्टा नाश्ता तसाच ठेवला होता. निर्मला देवी म्हणाल्या, जाऊ द्या, भेटत आहे ते तुम्ही खा. तुम्हाला माहीत आहे ना? मला तर माहीत आहे, पण आपण काही करू शकत देखील नाही आणि काही बोलू पण शकत नाही, कारण शेवटी आपल्याला इथेच राहायचं आहे. जसे देव दिवस दाखवत आहे ते बघूया आपण. तसे आपण आता किती दिवस जगणार आहोत, किती दिवस आपले जगण्याचे दिवस बाकी आहेत. निर्मला देवी उदास होऊन म्हणाल्या, माहीत नाही कोणत्या जन्माच्या वाईट कर्माची शिक्षा आपण भोगत आहोत. कोणती शिक्षा मिळत आहे आपल्याला. या जन्मात तर आपण कधी कोणाचा वाईट विचार केला नाही आणि कोणाचं वाईट देखील केलं नाही. संतोषराव शिळी भाकरी खात होते, परंतु दात नसल्याकारणाने त्यांना दोन घाससुद्धा ती भाकरी खाता येत नव्हती, म्हणून ते शेवटी उपाशी राहिले. थोड्या वेळानंतर त्यांची सून सुनीता स्वयंपाकघरात आली आणि स्वयंपाक करण्याची तयारी करू लागली. स्वयंपाक बनवू लागली. तिच्या सासू सासऱ्यांना पाहून तिने तोंड वाकडे केले. तेव्हा ते दोघे उठले आणि मग त्यांच्या रूममध्ये जाऊन बसले. बेडवर पडून देवाचं नामस्मरण करू लागले. त्यांना उपाशी पोटी नामस्मरण पण करता येत नव्हते. पोटात कावळे कोकलत होते. संतोषराव म्हणाले, निर्मला, स्वयंपाकघरात जाऊन सुनबाईला विचारून ये की ते आपल्याला कधीपर्यंत जेवायला देणार आहे. माझ्यासाठी गरम गरम भाकर घेऊन ये. निर्मला देवी स्वयंपाकघरात जातात तेच त्यांना पाहून त्यांच्या सुनेला राग येतो आणि म्हणते, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, जेव्हा मी स्वयंपाक बनवते त्यावेळी तुम्ही स्वयंपाकघरात येत जाऊ नका.
तुम्ही हेच पाहण्यासाठी येतात ना की मी माझ्या पतीसाठी आणि मुलांसाठी काय बनवत आहे. तसे पण मी आता त्यांच्यासाठी टिफिन बनवत आहे. जेव्हा मी भाकर बनवेल तेव्हा मी तुम्हाला आवाज देईल. आता तुम्ही तुमचं हे रडकं तोंड घेऊन तुमच्या रूममध्ये जाऊन बसा. मला त्रास देऊ नका. तिची बडबड अशीच सुरू होती. सुनीताकडून बोलणे ऐकून त्या परत आल्या. त्यांना सुनीताचं बोलणं ऐकून तिथे उभं राहणं अशक्य होतं, म्हणून त्या रूममध्ये येऊन शांतपणे बसल्या. जेवण बनवले आहे, भूक लागली असेल तर जेवून घ्या, मी जरा बाहेर जाऊन येते, असे म्हणत ती घराबाहेर निघून गेली. संतोषराव आणि निर्मलाबाई यांना खूप जोरात भूक लागली होती, म्हणून ते स्वयंपाकघरात आले. संतोषराव निर्मलाबाईंना म्हणाले, निर्मला, आता पोटात खूप दुखत आहे, लवकर जेवायला वाढ मला, असे म्हणत त्यांनी चटई अंथरली व त्यावर बसले. निर्मलाबाईंनी पोळ्यांचा डब्बा उघडला तर त्यात फक्त लहान लहान तीन पोळ्या होत्या. संतोषरावांनाच त्या पुरल्या नसत्या. आणि भाजीचे पातेले उघडून पाहिले तर त्यामध्ये बटाट्याची भाजी होती, तीही दोघांना पुरेल इतकी भाजी नव्हती. सुनबाईला चांगल्या प्रकारे माहीत आहे यांना बटाट्याची भाजी जमत नाही, त्यांना ती भाजी खायची नाही, तरी सुनबाईने ही भाजी का बनवली? निर्मलाबाईंनी फ्रीज उघडला तर त्यामध्ये भांड्यात दही ठेवले होते. निर्मलाबाईंनी घाबरत घाबरत थोडे दही एका वाटीत काढले आणि ती वाटी संतोषरावांच्या ताटात ठेवली आणि दोघांचे ताट घेऊन त्या जेवायला बसल्या. त्यांनी संतोषरावांच्या ताटात दोन पोळ्या ठेवल्या व स्वतःला एकच पोळी घेतली. संतोषरावांना खूप भूक लागली होती आणि ताटात फक्त कागदासारख्या दोन पोळ्या होत्या आणि बायकोच्या ताटात तर एकच पोळी होती. निर्मला, अर्धी पोळी तू खाऊन घे, मला आता भूक नाही आहे. निर्मलाबाई म्हणाल्या, अहो तुम्ही खा की, मला इतकी भूक नाही, जेवण झालं आहे माझं. खरं तर दोघांना पण खूप भूक लागली होती, परंतु आपला जोडीदार उपाशी राहू नये म्हणून दोघे एकमेकांना खोटं बोलत होते. जेवण झाल्यावर निर्मलाबाईंनी सगळी भांडे घासून ठेवली. संध्याकाळी जेव्हा त्यांचा मुलगा उदय आला तेव्हा निर्मलाबाईंनी त्याला विचारले, तुझ्या वडिलांच्या शुगरच्या गोळ्या संपल्या आहेत. अरे त्यांनी तुला आणायला सांगितल्या होत्या, आणल्या आहेत की नाही त्या गोळ्या? तेव्हा उदय ताडकन रागाने म्हणाला, आई, तुमचं काम करण्याव्यतिरिक्त मला अजून भरपूर कामं असतात, नाही आणल्या गोळ्या. तसे पण दोन तीन दिवस गोळ्या नाही खाल्ल्या तर काही होणार नाही बाबांना. या महिन्यात खूप खर्च आहे, त्यामुळे गोळ्या पुढच्या महिन्यात आणतो. निर्मला देवी यांचा चेहरा उतरून गेला होता. जे अपत्य एवढ्या दिवसांनी प्रार्थना आणि नवस केल्याने झालं होतं त्या अपत्याने हेच दिवस दाखवण्यासाठी झालं होतं का? मी स्वतःची कधीच पर्वा केली नाही. शेतातील कामे करून नेहमी उदयला लहानाचं मोठं करण्यात दिवस लावले.
उदय जेव्हा पण काही खाण्याचा हट्ट करायचा, त्याला काही आवडलं तर हातातलं काम सोडून त्याला बनवून खाऊ घालत होते मी. त्याच्या शिक्षणासाठी किती मेहनत घेतली, शेती विकून टाकली होती आणि त्याच्या शिक्षणासाठी पैसा लावला होता. तेव्हा तो म्हणत होता की तुम्हाला ऐशोआरामात ठेवीन आणि तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करेन. आणि आज हे दिवस दाखवले. उदयला थोडी पण डोकेदुखी झाली तरी मी पागल होत होते. त्याला औषध द्यायचे, डोकं दाबून द्यायचे, घरगुती उपाय पण करत होते. फक्त काहीही झालं तरी माझं बाळ बरं व्हावं, माझा उदय बरा व्हावा एवढी काळजी फक्त आई करू शकत होती. आणि आज त्या मुलाला आपल्या आईवडिलांची काहीच काळजी नाही आहे आणि त्याच्याजवळ त्याच्या वडिलांच्या शुगरच्या गोळ्या आणण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. एकच मुलगा आहे, त्याला सुख आणि योग्य संस्कार देऊ शकतो आपण, त्यामुळे दुसऱ्या मुलाचा विचारसुद्धा केला नाही. आणि आता तोच मुलगा बदलला. याच मुलाच्या संगोपनासाठी मी माझ्या इच्छा मारत आली होती आणि याच्या लहान मोठ्या गरजा पूर्ण केल्या आम्ही. त्याच्या संगोपनात आमच्याकडून काय कमी राहिली हा विचार करत असताना निर्मला देवी यांचे डोळे अश्रूंनी भरले. त्या एकटक उभं राहून उदयकडे पाहत होत्या. हा तोच उदय आहे जो कधी माझा पदर सोडत नव्हता, कायम माझ्या मागे पुढे बिलगून असायचा आणि आज तो माझ्याकडे पाहत सुद्धा नाही. तेव्हा उदयने त्याच्या मुलांना आवाज दिला, हे बघा, मी तुमच्यासाठी फुटबॉल आणला आहे. दोन्ही मुलं लहान वयात समजदार झाली होती. पप्पा, आमच्याकडे फुटबॉल आहे, काही महिने अजून भागले असते. तो फुटबॉल कशाला तुम्ही आणलात? त्यापेक्षा तुम्ही आजीने सांगितलेल्या आजोबांच्या गोळ्या आणि आजीसाठी नवीन चप्पल घेऊन आले असते तर बरं झालं असतं. हे ऐकून तर उदय अतिशय रागात आला. आता तुम्ही दोघं माझ्या मुलांचे कान भरत आहात का आई बाबा? थोडी पण लाज वाटत नाही का? मला माझ्या मुलांपासून दूर करत आहात का? माझ्या पाठीमागे माहीत नाही माझ्या मुलांना काय शिकवत असाल तुम्ही. मुलांना तर नवीन आणलेल्या वस्तू खूप आवडतात आणि आज ते मला नको म्हणून म्हणतात. तुम्ही दोघं मला कधी सुखासमाधानानं आयुष्य जगू देणार आहात की नाही? आई बाबा, तुम्हाला तर चांगलं वाटत नसेल मी माझ्या पत्नीसोबत आणि मुलांसोबत आनंदात राहतो. तुला लाज वाटत नाही का? आम्हाला तू काय बोलत आहेस? आम्हाला का वाटेल आमच्या मुलाने दुःखी राहावं? आम्ही तर तुला नेहमी आनंदात राहा असाच आशीर्वाद देत असतो. ज्या प्रकारे तुला तुझ्या मुलांवर प्रेम आहे अगदी तसेच प्रेम आमचं तुझ्यावर आहे. आमचा पण तू लाडका आहेस. ही गोष्ट वेगळी आहे, तुला तुझ्या आईवडिलांचा अपमान करताना जरासुद्धा लाज वाटत नाही. आम्ही तर तुला असे संस्कार दिले नव्हते. उदय संतोषरावांवर चिडला आणि त्यावर सुनीताला म्हणाला, या दोघांना रात्री जेवण देऊ नकोस आणि दोन्ही मुलांना यांच्यापासून लांब ठेव.
त्यांना यांच्यासोबत बोलू देऊ नकोस. उदयने त्याचा निर्णय सांगून त्याच्या आईवडिलांना रूममध्ये बंद केले. रात्री संतोषराव यांना शुगरची गोळी न भेटल्याने त्यांची शुगर लेवल वाढली आणि सकाळपासूनचे जेवण त्यांना बारा वाजता भेटले होते आणि तेही अर्धपोटी जेवण होते. जेवण न भेटल्यामुळे त्यांना अशक्तपणा आला. बेडवर ते तसेच पडले होते. तेव्हा निर्मला देवी रडत होत्या. दरवाजा उघडा, मला नका जेवण देऊ, परंतु तुमच्या वडिलांना तरी जेवायला द्या. अरे उदय, यांनी तुला किती कष्ट करून लहानाचं मोठं केलं आहे. तुझ्यासाठी ते कित्येक रात्र जागले आहेत. तुझ्या आजारपणात स्वतः उपाशी राहून तुला तुझ्या आवडीचे सर्व पदार्थ त्यांनी आणून दिले होते. यांना तरी जेवण दे. असे बोलून बोलून निर्मला देवी थकून गेल्या होत्या. परंतु मुलाने आणि सुनेने दरवाजा उघडला नाही. सकाळी रूममध्ये काहीच हालचाल झाली नाही किंवा आवाजही आला नाही. उदय त्याचा नाश्ता करून ऑफिसमध्ये निघून गेला. मुलं शाळेत आणि सून सुनीता मैत्रिणींसोबत गप्पा मारण्यासाठी घरातून बाहेर निघून गेली. संध्याकाळी सर्वांनी जेवण केलं, परंतु आई वडिलांचं लक्ष केलं नाही. जेवण झाल्यावर ते दोघे आपल्या रूममध्ये जाऊन झोपले. परंतु तिसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी शेजारच्या काकूने सुनीताला विचारले, आज काका काकी दिसत नाहीत, दररोज तर यावेळी काका बाहेर पार्कमध्ये जायचे, काकीही बाहेर दिसत नाहीत. हो, ते झोपले आहेत. आता म्हातारपणामुळे त्यांना रात्रीची झोप येत नाही आणि सकाळी त्यांचा डोळा लागला आहे, त्यामुळे त्यांना कशाला उठवायचं, सुनीता गोड शब्दात म्हणाली. थोड्या वेळाने ती आत आली. रूममध्ये खरोखर शांतता पसरली होती. दोन दिवस काहीच आवाज नव्हता म्हणून तिने दरवाजा उघडला तेव्हा तिने पाहिले तिचे सासरे बेडवर आणि तिची सासू जमिनीवर झोपली होती. तिने दोघांना हलवले तेव्हा सुनीताच्या पायाखालची जमीन सरकली. दोघांचे प्राण निघून गेलेले होते. तिने घाबरत उदयला कॉल केला. तो घरी आला तेव्हा सुनीता त्याला म्हणाली, उदय, चांगलं झालं दोघं सोबत निघून गेले. एक सुद्धा जिवंत राहिला असता तर आपलं जगणं अवघड झालं असतं. त्या दोघांनी मग लवकरात लवकर सर्व नातेवाईकांना कळवले आणि दोघांचे दुःखाचे पाच दिवस असेच निघून गेले. त्यांच्या मृत्यूनंतरही उदय आणि सुनीताचे जीवन साधारणपणे चालू होते. दोन्ही मुलं आता मोठी झाली होती, नोकरी करत होते. उदय आणि सुनीताने सुद्धा त्यांच्या दोन्ही मुलांचे लग्न केले, कारण त्यांना म्हातारपणी सुना सुखात ठेवतील म्हणून. मोठ्या मुलाची पत्नी थोडी मॉडर्न होती. तिला तिच्या सासू सासऱ्यांबरोबर राहायचं नव्हतं. ती दररोज भांडण करत होती, स्वयंपाकसुद्धा बनवत नव्हती. घरातील वातावरण दूषित राहू लागलं. त्यामुळे उदय म्हणाला, बेटा, तू तुझ्या पत्नीला समजावून सांग. आईसोबत कसे बेशरमसारखे बोलत असते, वेगळं राहायचा हट्ट करत असते. एकत्र कुटुंबात खरं सुख असतं. तू तुझ्या पत्नीला धाकात ठेव. उदयने त्याच्या मुलाला समजावलं.
पप्पा, संस्कारांबद्दल तर तुम्ही बोलू नका आणि ही माझी पत्नी आहे, हिची इच्छा नाही इकडे राहण्याची, त्यामुळे आम्ही एक फ्लॅट खरेदी केला आहे. आम्ही त्या फ्लॅटमध्ये तिथे जाऊन राहणार आहोत आणि आमचं नवीन आयुष्य जगणार आहोत. परंतु बेटा, आता आमच्या दोघांचे वय झाले आहे, आम्ही दोघे इथे कसे राहणार आहोत? त्यांच्या मुलाने त्यांचे एक ऐकले नाही आणि वेगळे राहण्यासाठी निघून गेला. त्यामुळे त्यांच्या लहान मुलाच्या पत्नीने सुद्धा हट्ट केला, जर मोठ्या जाऊबाई वेगळं राहू शकतात तर आपण का नाही? आपणच का म्हातारा म्हातारीची सेवा करायची? मला पण आता वेगळं राहायचं आहे. मोठा मुलगा सुमित पण वेगळा झाला आणि लहान मुलगा अमित पण वेगळा राहायला निघून गेला. उदयला प्रायव्हेट जॉब होता, त्यामुळे त्याला रिटायरमेंटनंतर पेन्शन भेटत नव्हती. जे काही उरलेला पैसा होता त्यात थोडे दिवस कसे तरी घर चालवलं, नंतर पैसे संपले. नंतर त्यांनी त्यांच्या मुलाला कॉल केला, म्हणाले तुम्ही प्रत्येक महिन्याला थोडे पैसे देत जा, माझ्याकडचे सर्व पैसे संपले आहेत. त्यावर तो म्हणाला, पप्पा माझे खर्च बरेच आहेत, माझं कुटुंब आहे, मी तुम्हाला पैसे पाठवले तर माझं कुटुंब कसे चालणार? तेव्हा तुम्ही लहान भावाला सुमितला पैसे मागा. सुमितने सुद्धा स्पष्टपणे या गोष्टीला नकार दिला, जर मोठा भाऊ पैसे देत नाही तर मी का देऊ? आता दोघांवर उपाशी राहण्याची वेळ आली होती. घरातील राशनसुद्धा संपत आलं होतं. घरातील सर्व सामान त्यांनी विकलं होतं घर खर्च चालवण्यासाठी. उदय त्याच्या मुलांना कॉल करत होता, पण त्याची मुलं त्याचा कॉल देखील उचलत नव्हते. आता उदयचे दोन्ही मुलं दुसऱ्या शहरात राहायला निघून गेले. सुनीताने तिचे सर्व दागिने सुद्धा विकले. शरीरसुद्धा आता म्हातारं झालं होतं. पोट आता भाकर मागत होतं आणि सुनीता आता लोकांच्या घरात भांडी घासत होती, कारण ती पोट भरू शकेल. एका रात्री उदयला अर्धांगवायूचा झटका आला आणि दोघांची अवस्था खूप वाईट झाली. घरमालकाने घराच्या भाड्याचे पैसे न दिल्याने दोघांनाही घरातून बाहेर काढले. दोघे घर सोडून जाऊ लागले तेव्हा आजूबाजूचे लोक बोलत होते, स्वतःच्या आईवडिलांवर अत्याचार केले की अशीच अवस्था होत असते. त्या लोकांचे बोलणे ऐकून त्या दोघांना त्यांचे वाईट वागणे आठवायला लागले. उदय सुनीताने एका मंदिराचा आधार घेतला. आता त्यांच्या मनाला थोडंसुद्धा सुख समाधान भेटत नव्हते. त्यांच्या मनात पश्चातापाची आग जळत होती. त्यांना ते सर्व अत्याचार आणि ते बोलणे आठवत होते. आज त्या दोघांना जाणवत होतं की त्यांच्या मुलांची यात काहीच चूक नाही. त्यांनी तेच केलं जे जे उदय आणि सुनीताने त्यांच्या आईवडिलांसोबत केलं ते करताना त्यांनी पाहिलं होतं. जर उदय आणि सुनीताने त्यांच्या आईवडिलांची सेवा केली असती, त्यांच्यावर मानसिक अत्याचार केला नसता, त्यांचं मन दुखावलं नसतं, तर कदाचित आता म्हातारपणात आपले हे दिवस नसते.
उदयने त्या दिवशी रात्री त्याच्या आईवडिलांना रूममध्ये बंद केलं होतं. मला माझ्या झालेला गुन्हा मान्य करायचा आहे. मला वाटत आहे मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा भेटावी. मी सुद्धा तुम्ही केलेल्या गुन्ह्यात बरोबरीची भागीदार आहे. मी सुद्धा शिक्षा भोगण्यासाठी तयार आहे. मुलांनी आपला आज तिरस्कार केला आहे. आज दोन मुलं असून सुद्धा आपण एकटे आहोत. सुनीता, मी माझ्या दोन्ही मुलांना गुन्हेगार नाही समजत, कारण लग्नानंतर मी सुद्धा तेच केलं होतं जे तू मला सांगितलं होतं. आता आपली मुलंसुद्धा सुनांचं बोलणं ऐकतात ना. तेव्हा ते दिवस होते आणि आज हे दिवस आहेत. तेव्हा माझे आई वडील हतबल होते आणि आज आपण त्यांच्या जागेवर आहोत. आपण सुद्धा हतबल आहोत. परंतु आता सहन करण्याची आपली बारी आहे. दोघं मंदिराच्या आत गेले आणि देवाला प्रार्थना केली, आता आम्हाला शिक्षा मिळायला हवी. आता ही अपराधी भावना सहन होत नाही. परंतु आता त्यांचा नाविलाज होता. दोघे आता मंदिरासमोर बसून भीक मागत आहेत. मित्रमैत्रिणींनो, आई वडिलांवर अन्याय करणारे कधीच आनंदात नाही राहू शकत. म्हणून आपल्या आई वडिलांचा कधीच अपमान करू नका. त्यांना कधी दुखवू नका. त्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे, तुम्हाला मोठं केलं आहे, त्यांच्यामुळे तुमचं अस्तित्व आहे हे कधीच विसरू नका. ते तुमच्याबद्दल कधीच वाईट विचार करणार नाहीत, म्हणून त्यांना कधी दुखावू नका. आपण आईवडिलांना किंवा सासू सासऱ्यांना त्रास देत असाल तर आपली मुलं तेच बघून आपल्याशी नक्की तसेच वागतील, जसे की उदय आणि सुनीताबरोबर वागले होते. कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.